गाड्या सुटल्या. सेमी फायनल एक सुटला आणि एक मध्ये लढत चालवली.
एक पळतोय. 10 गाड्यामध्ये सुंदर लढत चालू आहे. सुंदर गाड्या पळतात, सुंदर गाड्यामध्ये सुंदर लढत चालू आहे. लढत अलीकडे जीवा, पलीकडे इकडे चेंडू पळतोय, पलीकडे आप्पा करुंडेकर अलीकडे छोट्या कोराचा.
किती सेमी होता? होय, सेमी किती होता?
सिमी किती पलवान पलवान सिमी किती आहे
त्यांनाच माहित नाही.
पलीकडे जीवा पळाला विटेकरांचा, अलीकडे लक्ष पळाला बावधनकरांचा.
होय, पळत येणार. होय, सेमी किती होता?
दोघात लढत झाली.
आहे काय घेऊ तरी थांबतोय का आपला तरी.
बावधनकर सिमी किती आहे? पहिला सीम आहे ना? हा,
सुटल्या.
सेमी फायनल 2 सुटला.
दोन सुटला आणि दोन मध्ये लढत चालू आहे.
सुंदर अशी गाडी पळाली. मनोहर मोठे सासवडकरांचा मल्हार आणि त्यांच्यावर पलवान रणजित पाटील विटेकरांचा जीवा आणि अभिजित भैया विटेकरांचा जीवा पळाला. सुंदर गाडी आणली आप्पा करुंडेकरांनी.
लढत चालू आहे. सुंदर गाड्या. कोण होतोय फायनल साठी पात्र? या गाड्या सोडा गेलेल्या बाहेर नाही या. गाड्या क्रमांक या मैदानातला सेमी 2 पोळला 3 वळलाय माग आणि बैलगाडी मालकांना गाड्या सुटल्या.
3 सुटला. 500 रुपये बक्षीस आहे.
सेमी फायनल या मैदानातला 3 सुटला आणि 3 मध्ये लढत चालवली.
3 पळतोय, 3 मध्ये या ठिकाणी लढत चालू आहे. अलीकडे राहतोय, तिकडे या ठिकाणी
एक गाडी पास झाली.
पलीकडे कोकटे, अलीकडे राजा, दोघात मध्ये पिवळं पळतो. अतिशय सुंदर लढत झाली. काटा लढत. पलीकडे कॉकटेल पळालं, अलीकडे पिवळा, दोघात लढत झाली.
या गाड्या सोडा गेले मागे, या गाड्या सोडा गेले.
6, 7, 8, 9, 10 आणि 11. बैलगाडी मालक गाड्या झोपाई.
करताना 500 बक्षाला आपला मनापूर्वक धन्यवाद.
त्याचबरोबर या ठिकाणी या कॉकटेल बैलाचे मालक पिंटू शेठ मोडक वडकी यांच्याकडून या ठिकाणी सुंदर गाडी सनीला या ठिकाणी 1000 रुपयाचे बक्षीस झाले आणि समाज 1000 रुपये बक्षीस झाले.
गाड्या सुंदर
माझ्या मारा इथं बक्षीस दिलं जाईल.
सुंदर अशी गाडी पळते बालाजी आणि बाब्या डॉची गाडी पर्णवडावर टेंबरीकर.
विजय ड्रायव्हर परिसर गाडी बसवा दादा.
राहुल माने गाडीकडे जा. या गाड्या सोडा गेले बाहेर, या गाड्या सोडा गेले. 6 7 8 9 10 11, 6 6 7 8 9 10 11 वाले तयार. 16 5 सुटला, 5 सुटला या मैदानातला.
गाड्या सुटला, 5 सुटला.
5 पळतोय, 5 मध्ये या ठिकाणी लढत चालू आहे. सुंदर अशा 10 गाड्या, 10 गाड्यात लढत आहे. पलीकडे या ठिकाणी शंभू आहे, अलीकडे सुंदर आहे, इकडे सोने. सुंदर अशी लढत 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 झाली.
तानाजी. या ठिकाणी आता सुंदर गाडी पळवली प्रवीण ड्रायव्हर तानाजीची गाडी, त्याबद्दल रिया जयेश पाटील सोनारपाडा आणि त्रिशा अतुल भगत.
सेमीफायनल या मैदानातला 6 सुटला आणि 6 मध्ये लढत चालवली. सुंदर अशा 10 गाड्या, 20 बैल, 10 ड्रायव्हर, सर्वांचा कस आहे. कोण कुणाला कमी नाही, कमी समजायचं नाही, कमी लेखायचं नाही. कसा धुरळा उडतोय, कोण होतोय फायनल साठी पात्र. अतिशय सुंदर आणि शेवटच्या क्षणाला कस करायला लागतात, घडू शकत नाही, घडलं.
काही घडू शकत. हे बैलगाडीचं क्षेत्र आहे, कुठे पळत होता, परंतु शेवटला रन मशीन तापली.
बैलगाडी मालकांसाठी खुशखबर आहे. मौजे कुमठे वनीकर मैदान, कुमठे तालुका कोरेगाव जिल्हा सातारा, भव्य आणि दिव्य खासदार केसरी दर्शन 2024 रविवार दिनांक 14 जुलै 2024 ला एकादत एक बैल मैदान आहे. प्रथम क्रमांक
आणि 7 मध्ये लढत, 7 पळतोय, 7 मध्ये लढत चालू आहे. सुंदर गाड्या आणि सुंदर गाड्यात लढत आहे. कोण कोणाला कमी नाही, कमी समजायचं नाही, कमी लेखायचं नाही. आडाल बक्या पळाल बलमा, लढत चालू आहे. बघा कशी लढत आहे. बलमा बक्या, बलमा बक्या. शेवटच्या क्षणाला लढत झाली. या बाहेर नाही या, होय बाहेर नाही चालत या. माग सेमी 8 ओढतोय, माग सेमी
अहो इकडं न्याते.
गाड्या सुटल्या, सेमी भरला 8 सुटला आणि 8 मध्ये लढत चालवली. सेमी 8 पळतोय, लढत चालव सेमी 8 मध्ये. कसा आहे धुळा, कोण होतोय फायनल साठी पात्र. अतिशय सुंदर, अतिशय सुंदर. काल नाही जमलं पण एका रात्रीत जमवलं. या बाहेर नाही या, गाड्या सोडा गेलेल्या बाहेर नाही या.
सेमी फायनल 7 मध्ये सुंदर गाडी पळली होती.
होय मधनं पळणार, होय होय मधनं पळणार.
या महाराष्ट्रातली आदत सर्वात मोठी विक्रमी खरेदी.
त्यांना द्यावं प्रसाद जरा जरा.
हो
9 सुटला आणि 9 मध्ये परत एकदा लढत चालवली. कोण होतो हिंद केसरी साठी पात्र? आदतचा रणसंग्राम कसा आहे दुर्ळा, कमी समजायचं नाही, कमी लेखायचं नाही. अतिशय सुंदर. कसा आहे ड्रायव्हरचं ड्रायव्हिंग, सर्जा आणि राजाची गाडी, छोट्या ड्रायव्हर कोराळकरांची गाडी, निर्वाद वर्चस्व.
अख्तर पहलवान कडेपूर यांच्याकडून ड्रायव्हरला 500 रुपये समायोजन करताना 500 मनपूर्वक धन्यवाद. आणि त्याचबरोबर बकासूरच्या सेमीमध्ये पड्याल पळून पळाली गाडी, ज्या दोन गाड्यांच्या मध्ये काटोकी टक्कर झाली तो जीवनाप्पा देडगे नांदेड सिटीकरांची नवीन खरेदी.
बाद झाला, राहिलेल्या गाड्या पळतायत.
सुंदर अशा गाड्या पळतायत. 10 मध्ये 11 गाड्या पळतात. 11 गाड्या या ठिकाणी लढत चालू आहे.
11 गाड्या, 22 बैल, 11 ड्रायव्हर आणि 11 ड्रायव्हरात लढत चालू आहे. कसा आहे खेळ?
अलीकडे शंभू, पलीकडे पक्षा, तिकडे सोन्या, तिघात लढत.
काही घडवू शकत या बैलगाडी क्षेत्रामध्ये आणि घडलं. प्रत्येक सेमी
म्हणून सदाशिव याच्यावर या ठिकाणी छोट्या ड्रायव्हरला 200 रुपये ऑनलाईन बक्षीस आलंय.
वा वा, सेमी फायनल 11 सुटला. 11 मध्ये लढत चालवली. सेमी फायनल 11 पोहतोय, 11 मध्ये लढत चालू आहे. कोण कोणाला कमी नाही, कमी कमी लेखायचं नाही. कोण होतोय फायनल साठी पात्र? कसा धुरळा उडतोय, लढत चालू आहे. बघा कसं ड्रायव्हिंग आहे. शेवटच्या क्षणाला निर्विवाद असं वर्चस्व विकास ड्रायव्हरचं ड्रायव्हिंग. द्या पारदिशी निकाल द्या. सर, हे बंजी घ्या, त्यांचा निकाल घेऊन परदेशी.